एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? माझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून, माझी बॅग बघून तुम्हाला वाटत असेल कुठे मी कुठे चालले. मी चालले मोनिका मावशीकडे आंबिवलीला राहायला. चला बाय पप्पा.
हा, बाय.
आहे मी रिक्षातून चालले आता मावशीकडे. मावशीला माहिती नाही मी येणार आहे ते. बघू कशी रिॲक्शन देते. डेंजरस देईल ती. बघू आता आपण तिची रिॲक्शन जाऊन. चला मावशीच्या घरी. आणि बघा मावशी, मावशी कशी आहे?
बरी आहे.
मोनिका मावशीकडे चालले मी आता राहायला. बोलले ना प्रत्येकाकडे जायचंय. पोरं कुठे आहेत?
अगं ती दोघं जण स्कूलला गेल्यात नाही आहे.
हा, आणि प्रियांशी बघू. प्रियांशी, प्रियांशी कशी आहे? ही बघा प्रियांशी. पोरं आली आहेत शाळेतून. आरोही कशी आहे?
मी भरपूर चांगली आहे.
त्यांची आज क्रिसमस पार्टी होती म्हणून. ही आरोही. प्रिन्स कसा आहे तू?
चांगला आहे.
क्रिसमस पार्टी होती ना आज, मज्जा आली?
हा. ना हा.
हिची पियू बोलते माझी पण क्रिसमस पार्टी. पियूची उद्या आहे क्रिसमस पार्टी. आता आपण कुठे चाललोय आता?
गार्डनला.
कुठला गार्डन आहे? लांब आहे का इथून?
थोडासा नॉर्मल.
चला आपण आहेत आपल्यासोबत. चल चालतोय आम्ही आता. इथे आरोही, प्रियांशी कधी संपत नाही. हा खूप मस्ती करतो बघा, पळाला बघा आता. आरोही तू पिशवीमध्ये काय घेतलंय?
चिप्स खायला.
हा माहिती ना आरोही कुठे पण गेलं तरी पाण्याची बॉटल आणि काही ना काहीतरी असतात. आपण म्हणून लास्ट टाइम एकदा मामाकडे गेलो तेव्हा आपण ती काहीतरी घेऊन, ती काही ना काहीतरी घेऊन नसते. आता गार्डन मध्ये
रोज नाही येत, कधी कधी येतो टाइम भेट.
म्हणजे तुम्ही अभ्यास करता. पोचलो गार्डन आणि ह्यांची इथे मस्ती चालू आहे प्रिन्सची आणि पियूची. आरोही इथे झोक्यावर बसले आणि झोका घेती बघा. आरोही इथे बसले. हाय. पकडापकडी खेळतोय आरोही, मी, पियू आणि प्रिन्स येत नाही. प्रिन्स स्वतःचीच मस्ती करतो, कधीच ऐकत नाही. बघा कशी मस्ती करतोय प्रिन्स. बघा जोरात झोका घेतोय बघा. आम्ही आता घरी जायला. खेळलात ना रे?
येस.
खेळले. चला आता घरी जातो आपण परत. आहोत घरी आम्ही आता. मावशी काय करत आहे?
अगं भाजी करायला घेतली सोयाबीन.
वडापाव खात आहेत हे लोक. जेवत आहे. प्रिन्सला भूक लागली. प्रिन्स काय खात? कुल अभ्यास करत नाही. आता मी तिला ओरडते तरी ती अभ्यास नाही करत. आणि तिला माहिती आहे आता मी तिला ओरडणार आहे. तरी इथे बाहेर बसली आहे मावशी, सिरियल बघत आहे. खायला बसलो आहोत आम्ही आता.
हे बघ किती केलंय.
आवाजच नाही केला यो- याच्यावर.
आणि ते मामा प्रिया विंचरत आहे. अरे कसं वाटतंय केस विंचरून खूप दिवसांनंतर?
बरं वाटत.
इथे प्रिन्स फोन बघत आहे आणि प्रियांशी तिथे काहीतरी यूट्यूब चालू आहे. पण दिवसा दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही सकाळी सकाळी कुठे आलोय? प्रिन्स, हाय प्रिन्स, कुठे आलोय आपण?
कुठे?
खायला आलोय, खायला आलोय ना. अरे बघ किती खुश आहे. पिऊ नाहीये, पिऊ शाळेत गेले, तिला पण आणायला जाऊ आम्ही, दाखवतेच तुम्हाला. मेंदूवडा खात आहे, वडापाव आला आहे. आरोही आणि मी अर्धा अर्धा खाणार आहे आणि हा अख्खा खाणार. आता पॅटीस आला आहे. आम्ही सगळं थोडं थोडं ट्राय केलं. अरे कसं होतं, सगळं थोडं थोडं ट्राय केलं. चाललोय आता घरी. प्रियांशीला आणायला गेलेलो पण प्रियांशीला नाही, प्रियांशी बारा वाजता सुटणार, तिची क्रिसमस पार्टी ती एन्जॉय करते. प्रिन्स मस्ती करतो, बिलकुल ऐकत नाहीये. आता ते जाऊ दोघं जाऊन अभ्यास करणार, त्यांनी मला असं सांगितलंय. बघू किती अभ्यास. इथे जेवण करते. मग अशी काय करते जेवायला?
मेथीची भाजी, वाटाण्याची भाजी, डाळ भात.
आणि प्रिन्स काय करतोय बघायचंय. प्रिन्स दुकानात गेलाय आणि आरोही गेले पिऊला आणायला. येईल तेव्हा दाखवते तिला. ना तुम्हाला आता आरोही गेले पिऊला आणायला आणि समोर बघा आरोही घेऊन आले पिऊला. हाय पिऊ.
टीचरने दिले पिऊ.
आणि आरोही पिऊला स्कूलमधून केक केक दिलाय.
आणि ते पिझ्झा खाल्ला माहिती का?
पिझ्झा पण खाल्ला.
तुझी काही इच्छा होते जा मग, तू पण छोटी हो परत, तुला पण देतील खायला. बसलो होतो आम्ही आणि या मावशीने जेवायला बघू शकतो किती वाढलंय. मी तर एवढं खात पण नाही. वाढलंय, भूक लागली असेल ना प्लीज.
नाही.
जे वाजले आहेत आणि आरोही बघा काय घेऊन आले. अरे तू काय घेऊन आले दाखव जरा सगळ्यांना. पट्टी समोसे आम्हाला खूप आवडतात म्हणून आणले. इथे प्रिन्स पण मावशी चहा बिस्किट खातीये. चला अजून जेवण पण जिरलं नाही आणि समोसे पण खायला आले. खायचंच नुसतं इथे. आता उद्या फक्त उद्या उपवास आहे ना, उद्या काय खाणार नाही म्हणून आज खाऊन घ्यायचं, बरोबर ना पिऊ? तर आम्ही स्टेशनला चाललोय. पप्पा येत आहेत, पप्पांना फोन द्यायला. चला रिक्षा पण भेटत नाही तरी नशीब भेटली. आणि ही पोरगी प्रिन्सला बिचारायला फसवून आले. बघ प्रिन्स फसवून आले तुला. पप्पा आले आहेत फोन द्यायला. बाय पप्पा. ह्याच्या आरोही कशासाठी आली आत्ता समजलं. आरोहीला शेवपुरी खायची होती म्हणून आरोही आले, तर आरोही नसती आली आत्ता आम्हाला समजलं ना मावशी.
हो ना,
पप्पा गेले आणि ही लगेच तिथे म्हणते शेवपुरी खायची, लगेच मस्त शेवपुरी आली आहे.
मी खातो.
ए मला नाही पाहिजे.
खा आरोही ही शेवपुरी.
छान.
आता चाललोय घरी. तू त्याच्यासाठी चालले ना, ह्याच्यासाठी चाललेली माहिती. मंदिरात आलो आहोत, नारायण मंदिरात. चला नारायण मंदिर खूप जुनं आहे तुमचं.
हो, भरपूर जुने आहे. इथे मस्त म जत्रा पण भरते, चांगली असते इथे, मज्जा येतो भरपूर.
आता आता त्यांची जत्रा पण येईल मागे गणपती.
आता पंधरा दिवस राहिले असतील उपवास चालू की हा पंधरा दिवसामध्ये आमचा सप्ताह होईल.
हा मग त्यांचा सप तुमचा सप्ताह लागतो का मग? हे लोक नॉनव्हेज नाही खात, व्हेजच खातात. जत्रा पण खूप मोठी असते, जेवण पण असतं ना सगळं जेवण.
मोठे असते, जेवण बिवण सर्व असतं, चांगलं होतं.
हे इथे हे पूर्ण असं भरलेलं असतं मग पूर्ण ना अशी इथे सगळीकडे जेवायला आहे.
हा, पूर्ण जागा पण नसते.
जागा पण नसते, जत्रा असते. आम्ही येतो तसे, आम्ही पण खूप वेळा आलोय. आम्ही घरी आता प्रिन्सचा चेहरा दाखवते तुम्हाला मी, तो काय करतोय त्याची रिॲक्शन बघू प्रिन्सची आपण.
कुठे प्रिन्स नक्की टीव्ही बघत असेल बघा, टीव्हीच बघतोय प्रिन्स, त्याला काहीच. आणि पिऊ पण येते खातोय.
चलो हम सब डोरेमी को वापस लेकर आए.
चाललो कुठे चाललोय मावशी आपण? कुठे चाललो अहो, कुठे चाललोय आपण?
असं करता काय? शाडला.
शाळ. आणि आम्ही किती जण आहेत बघा गाडी, मावशी, मी, मामा, आरोही आणि पिऊ पण आहे इथे.
एक, दोन, चार, पाच, सहा, सहा जण बसलोय.
आम्हाला हस चाललोय आम्ही सगळेजण, आम्हाला हसत होते बघून, आम्हाला एवढं हसायला येत होतं ना वेगळाच. ऍक्च्युली कसं वाटलं?
छान वाटलं.
मावशी आणि मी नुसत्या हसतच होतो. चला उतरलो आता, जाऊ हॉटेलला. इथे मामा, तू इथे काय? अरे तू तू पावभाजी मागवते, तुझं मन शांत झालं ना आता? हिने पावभाजी मागवली तेव्हा तिचं मन शांत झालं. त्याला राग आलाय त्याला. तुला काय पाहिजे होतं रे?
पनीर टिक्का.
इथे ह्यांच्या अपेक्षा वाढतच राहतील, ह्यांच्या अपेक्षा कमी नाही होणार, ह्यांच्या अपेक्षा वाढतीलच अजून. तुला काय पाहिजे होतं? काय? पिऊला पिझ्झा आहे, हिला पिझ्झा पाहिजे, ह्याला तुला काय पाहिजे होतं? पनीर टिक्का पाहिजे, हिला पावभाजी पाहिजे. आणि गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. फेमस हॉटेल आहे का इथलं हे? गर्दी असतेच का इथे?
आज भरपूरच गर्दी आहे ना?
फ्रेंच फ्राईज खाताय मामा, जेवणार नाहीत म्हणून. आरोही पण खात. आमची पनीर चिली आणि रोटी खातो आम्ही आता. जे आले. आरोही पावभाजी कशी आहे? मन झालं शांत? आता डाल आणि पाव खाणार आहे, वेगळं कॉम्बिनेशन. आरोहीला खूप आवडतं हे खायला. आणि मी डाल डाल राईस खातोय. भरला आमचं पोट. काय आमचं जेवण, आम्ही चाललोय आता. म्हणजे कसं होतं जेवण?
छान होत.
मामा जेवलात ना? मामा जेवला ना? मामाने वेगवेगळा काय ना काहीतरी एक्सपेरिमेंट केलं. प्रिन्स जेवलात ना?
हा.
चालत चाललोय मावशी आणि पोरं पुढे गेलेत मामांसोबत, आम्ही चालत चालत चाललोय. चला प्रकारे आमचा पोपट झाला आहे, माझा चेहरा काय झाला. मी आलोय आईस्क्रीम खायला.
पप्पा आल्यावर घेऊ. अरे हो.
आईस्क्रीम खातोय आम्ही आता सगळेजण. प्रकारे आम्ही गाडीतून उतरलो, गाडीचा पेट्रोल संपलाय म्हणून खाली उतरलोय आम्ही. आम्हाला देवाच्या कृपेने चाललोय आता रिक्षाने. आलेलो स्कूटीवर चाललोय रिक्षाने. चला भेटू नेक्स्ट व्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय.